Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते।
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 4 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे ब्रेकिंग बातमी आहे, पुण्यातनं आहे. त्यापुढे बातमी असणार आहे ती म्हणजे महायुतीच्या संदर्भामध्ये महायुतीचं गणित बिघडतंय का याबद्दलची ही बातमी. आणि त्यापुढे बातमी आहे महाविकास आघाडीकडनं दसऱ्याचा मुहूर्त साधला जाणार आहे याबद्दलची. आणि त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे 9 राज्यांना पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, महाराष्ट्रात कुठे पाऊस पडणार याबद्दलची. तर सगळ्यात आधी ब्रेकिंग बातमीनं सुरुवात करूयात, ते म्हणजे पुण्यामध्ये बावधनमध्ये हेलिकॉप्टर कोसळलेलं आहे. धुकं असल्यामुळे अपघात झालेला आहे हेलिकॉप्टरला. हेलिकॉप्टरमधल्या तिघांचा मृत्यू झालाय. जी माहिती समोर येते आहे त्याच्यानुसार हे हेलिकॉप्टर निघालं होतं ते सुनील तटकरे यांना घेण्यासाठी, अशी प्राथमिक माहिती सध्या समोर येते आहे. अर्थात या सगळ्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स मुंबई तकच्या यूट्यूबवर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. असंच पुण्यामध्ये 24 ऑगस्टला सुद्धा पौडजवळ एक हेलिकॉप्टर कोसळलं होतं. ते मुंबईतल्या ग्लोबल कंपनीचं हेलिकॉप्टर होतं. म्हणजे एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की अवघ्या काही दिवसांमध्ये झालेला हा दुसरा अपघात आहे, जिथनं बावधनमधनं हेलिकॉप्टर निघतच होतं आणि अवघ्या काही अंतरावर गेल्यानंतरच या हेलिकॉप्टरचा अपघात झालेला आहे. ते अशी माहिती येते ते म्हणजे की ते विलेपार्लेच्या दिशेनं यायला निघालं होतं. दरम्यान या सगळ्या संदर्भातले अपडेट्स मुंबई तकच्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि महत्त्वाच्या बातम्यासुद्धा पाहता येणार आहेत. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे महायुतीमध्ये काही बिनसलंय का याबद्दलची. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये बोलत असताना थोडीशी पार्श्वभूमी सांगू आणि मग मूळ मुद्द्याकडे जाऊ, तेच करणं जास्त योग्य ठरेल. महायुतीमध्ये अमित शहा विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, नवी मुंबई, मुंबई, कोकण या भागांचा मध्ये जाऊन कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतायत, मेळावे होत आहेत. निवडणुका जाहीर होण्याच्या आधीच अमित शहा महाराष्ट्रात आल्यावरनं विरोधकच नाही तर राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे ते म्हणजे की अमित शहांना महाराष्ट्रामध्ये यावं का लागतंय. हरियाणाच्या ऐवजी अमित शहा महाराष्ट्रामध्ये लक्ष घालतायत याच्यावरनं उंचावलेल्या भुवया आणि त्यानंतर अमित शहा यांचं काल विधान. हे विधान कुठे झालंय याला सुद्धा महत्त्व आहे, कशा पद्धतीनं झालंय याला सुद्धा महत्त्व आहे. विरोधकांच्या संदर्भामध्ये जर आपण विचार केला तर विरोधकांसाठी देखील हा एक काहीसा काळजीचा आणि काहीसा एक प्रकारे सुटकेचा मुद्दा ठरू शकतो. आता जसं मी सांगितलं त्याप्रमाणे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, नवी मुंबई या भागामध्ये अमित शहा यांचे दौरे सध्या सुरू आहेत.
विशेष म्हणजे महायुतीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भामध्ये कुठलाही तिढा नाही असं सातत्यानं सांगितलं जातं. आमच्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये गोष्टी ठरलेल्या आहेत, पण कुठेतरी सन्मानजनक जागांच्या संदर्भातली मागणी, इच्छा ही मित्रपक्षांची आहे. सुनील तटकरे मुंबई तकच्या चावडीवर आले होते तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं ते म्हणजे की आम्हाला सन्मानजनक सर्व मित्रपक्षांना जागा मिळतील, पण या जागा नेमक्या कुठल्या याच्याबद्दल महायुतीतला कुठलाही पक्ष भाष्य करत नाही. तिथं महायुतीतलेच काही नेते हे आपल्या पक्षातली साथ सोडून इतर पक्षांचा हात धरण्याचा प्रयत्न करत आहेत. तिथं जाण्यासाठी त्यांचा ओढा वाढलेला आहे. अर्थात महायुतीमध्ये नेमक्या कुठल्या पक्षामध्ये सर्वात जास्त गळती झाली हा अभ्यासाचा विषय असेल, पण कुठेतरी या सगळ्या विधानसभा निवडणुकीच्या आधी घडणाऱ्या गोष्टींमुळे महाराष्ट्र हे विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे. अगदी स्वतः अमित शहा यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे अमित शहांचं मुंबईच्या मेळाव्यामधली विधानं, त्याच्या आधी त्यांनी विदर्भ मराठवाड्यामध्ये केलेली विधानं याच्यात फारसा फरक नाही असं आपल्याला त्यांची जर विधानं आपण काढली मागच्या 2-3 दिवसातली तर स्पष्ट दिसतंय. पण तरीसुद्धा अमित शहांच्या एका विधानानं त्यांच्या महायुतीतल्या मित्रपक्षांची धडकी भरवली आहे असं म्हटलं जात आहे. महायुतीत गणितं विस्कटतायत, विस्कटली आहेत, बिघडली आहेत की बिनसतंय याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली आहे. कालपासून सगळेजण याच विधानावर चर्चा करतायत, त्यामुळे हे विधान घेऊन आपण सांगणार आहोत ते म्हणजे की महायुतीमध्ये खरोखर बिनसलंय का बिघडतंय याबद्दलची माहिती. तर सगळ्यात आधी अमित शहांचं ते विधान, त्यांनी असं म्हटलं की आत्ता 2024 मध्ये महायुतीचं सरकार येईल भाजपच्या नेतृत्वाखाली आणि 2029 मध्ये भाजपचं सरकार येईल महाराष्ट्रामध्ये. आता पुन्हा जशी आपण पार्श्वभूमी सांगितली, अमित शहांचं हे विधान सांगितलं, पुन्हा एकदा थोडंसं पार्श्वभूमीकडे गेलं पाहिजे. ते म्हणजे की महाराष्ट्राची निवडणूक ही भाजपसाठी महत्त्वाची आहेच, ती अत्यंत प्रतिष्ठेची आहे भाजपसाठी, कारण भाजपनं लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपचं सरकार आलं नाही आणि त्यानंतर भाजपनं हर तऱ्हेचे राजकीय डावपेच खेळले, ते म्हणजे की महाराष्ट्रामध्ये भाजपचं वर्चस्व राहिलं पाहिजे, भाजपची सत्ता आली पाहिजे, भाजपला जो कौल हा मतदारांनी दिलेला आहे त्यानुसार सत्तेमध्ये भाजप असला पाहिजे. यासाठी देवेंद्र फडणवीसांनी दिलेली कबुली ही एक प्रकारे भाजपच्या दृष्टीनं सुद्धा कुठेतरी पक्षाकडनंच झालेल्या गोष्टी अशी कबुली म्हणूनच त्याच्याकडे काही जण बघतात. आपणही तशा पद्धतीने बघितलं तर गोष्टी आपल्याला स्पष्ट होतील. सारं काही भाजपकडनं झालेल्या राजकारणाचे जे डावपेच आहेत ते एक प्रकारे आपण असं म्हणू ते म्हणजे की सत्तेसाठी झाले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. अर्थात याचं एक उत्तर काल अमित शहा यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की इतरांप्रमाणे आपण सत्तेसाठी नाही तर विचारसरणीसाठी आपण या सगळ्या गोष्टी करतो आहोत. अगदी बरोबर, विचारसरणीसाठी या गोष्टी करत आहोत, पण तरी सुद्धा त्यासाठीची सत्ता मिळवणं हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण भाजपनं आतापर्यंत जे काही राजकीय डावपेच महाराष्ट्रामध्ये केलेले आहेत, देशभरामध्ये केलेले आहेत, त्या माध्यमातून सत्ता हेच अल्टिमेट ध्येय हे भाजपचं राहिलेलं आहे, हे आपण सगळेजण पाहतो आहोत. पुन्हा येऊयात अमित शहांच्या विधानाकडे. अमित शहांची विधानं ही त्यांनी मुंबईत केली आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांनी केलेली विधानं जर आपण समजून घेतली तर त्या विधानामधनं काही गोष्टी स्पष्ट होतील. जसा मी उल्लेख केला त्याप्रमाणे साधर्म्य तर त्याच्यामध्ये आहेच. अमित शहा यांनी विधानं केलं आहे ते म्हणजे की 2029ला एकट्याच्या जीवावर भाजप महाराष्ट्रात सरकार येईल, म्हणजे भाजपचं सरकार येईल आणि भाजप त्यावेळेस एकटा पक्ष म्हणून लढेल, स्वतंत्र पक्ष म्हणून लढेल, हे अमित शहा यांनी केलेलं विधान आहे. मुंबईतल्या मेळाव्यात पदाधिकारी कार्यकर्त्यांसमोर केलेलं विधान. त्याचबरोबर त्यांनी असं म्हटलेलं आहे की लोकसभेमध्ये जे काही झालं ती निराशा आता तुम्ही पूर्णपणे बाजूला ठेवा आणि कामाला लागा, असं सुद्धा अमित शहा म्हणाले. आपल्या विरोधकांना आपण धडा शिकवूया असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. मतांची टक्केवारी बूथनुसार वाढवा अशा सूचना सुद्धा अमित शहांनी दिलेल्या आहेत. जर आपण पाहिलं असेल तर विदर्भामध्ये सुद्धा प्रत्येक बूथवर 10% मतदान वाढवा असं अमित शहांनी सांगितलं होतं आपल्या कार्यकर्त्यांना. अर्थात हे 10% मतदान वाढवा याचाच अर्थ कुठेतरी बूथनिहाय मतदान वाढलं पाहिजे याच्यावर भर द्या, ही सूचना त्यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांना दिलेली आहे. आणखीन एक सिमिलॅरिटी म्हणजे मुंबईमध्ये सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीनं आपल्या मित्रपक्षांना च्या बरोबरच कुठेतरी एक प्रकारे जे भाजपशी जोडलेले नाहीत, जे भाजपचे मतदार नाहीत अशांना सुद्धा आपल्याबरोबर घ्या, त्यांना सरकारनं केलेली कामं सांगा असं सांगून मतदान वाढवण्याच्या संदर्भामध्ये उल्लेख केलेला आहे. मुंबई जिंकली तर महाराष्ट्र जिंकला, देश जिंकल्यासारखा आहे. मुंबईतलं जे निवडणूक आहे, मुंबईतलं हे निवडणुकीचं रणमैदान आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे असं सुद्धा अमित शहांनी सांगितलेलं आहे. त्यांनी विदर्भामध्ये सुद्धा हे विधान केलं होतं ते म्हणजे की विदर्भ जिंकला तर आपण महाराष्ट्र जिंकलं. इथं मुंबईमध्ये येऊन सुद्धा मुंबई अत्यंत महत्त्वाची आहे, मुंबईमधली निवडणूक महत्त्वाची आहे, महाराष्ट्राची निवडणूक महत्त्वाची आहे, हे अमित शहा अशा वेगवेगळ्या पद्धतीनं त्या त्या ठिकाणच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सांगताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. साधर्म्य म्हणजे मतदान वाढवायला हवं, आपले मतदार जे आहेत त्यांच्याबरोबरच जे दुसऱ्या पक्षांचे इतर विचारसरणीला मतदान करणारे आहेत त्यांना सुद्धा आपल्याबरोबर घेतलं पाहिजे, त्यांना आपल्याशी जोडलं पाहिजे, त्यासाठीचे प्रयत्न केले पाहिजे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई या ठिकाणी अमित शहा ही गोष्ट आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सांगतायत. या मुद्द्याकडे, भाजपच्या विषयाकडे आपण येऊच, पण जसं आपण म्हटलेलं आहे त्याप्रमाणे महायुतीबद्दल आपण बोललं पाहिजे. महायुतीमधल्या या अमित शहा यांच्या विधानानंतर आता अमित शहा यांचं हे विधान इतकं चर्चेला काय आहे, काल संध्याकाळपासून त्याची चर्चा का होते आहे, सातत्यानं त्याच्याबद्दल बोललं जात आहे तरी सुद्धा ते बोललं गेलेलं कमी का आहे हे सांगितलं पाहिजे. अमित शहा हे कोणी साधेसुधे नेते नाहीत. महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या दृष्टीनं देवेंद्र फडणवीस हे सगळे निर्णय घेण्यासाठी समर्थ आहेत असं अमित शहा म्हणतात. अमित शहा त्यांच्यावर जबाबदारी देतात, पण देवेंद्र फडणवीस समर्थ आहेत हे सांगण्यासाठी अमित शहा यांचा शब्द लागतो. विशेष म्हणजे की महायुतीचं जागा वाटप जर का फायनल व्हायचं असेल तर महायुतीतल्या फक्त भाजप नाही तर तीनही पक्षांना या जागा वाटपाचा फायनल डिसिजन किंवा फायनल कंदील हा अमित शहा यांच्याकडनं मिळणार आहे, दिल्लीतनं मिळणार आहे. ही गोष्ट ही तितकीच महत्त्वाची आहे.
भाजपचं शीर्षस्थ नेतृत्व म्हणून जसं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याकडे पाहिलं जातं, पण महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या दृष्टीनं चाणक्य नीती आखणाऱ्या, निवडणुकीसाठीची रणनीती आखणाऱ्या अमित शहांचं एक वेगळं महत्त्व आहे आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये अमित शहा मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. निवडणुका जाहीर होण्याच्या आधीच, लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगानं आधीच कुठेतरी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठीची तयारी ही अमित शहांच्या देखरेखीखाली सुरू झाली आहे असा आपण याचा अर्थ काढू शकतो. अमित शहा यांच्यावर महाराष्ट्राची जबाबदारी अधिक का? कारण याच्याही आधी महाराष्ट्रासारख्या बड्या राज्याच्या, महत्त्वाच्या राज्याच्या निवडणुकीत अमित शहा यांनी लक्ष घातलं होतं आणि आताही ते महाराष्ट्राच्या या निवडणुकीमध्ये लक्ष घालणार आहेत, ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. किंबहुना जे लक्ष त्यांनी आधीच्या निवडणुकांमध्ये घातलं होतं त्याहीपेक्षा काही पटीनं अधिकचं लक्ष हे महाराष्ट्रामध्ये अमित शहा घालता आहेत हे आपल्याला आता स्पष्ट झालेलं आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये सध्याची असलेली राजकीय स्थिती. ही राजकीय स्थिती अगदी कालपरवाकडे बदललेली नाही, लोकसभा निवडणुकीच्या काळात बदललेली नाही, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर बदललेली नाही, तर 2019 नंतर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरच ती बदललेली आपण पाहिली आहे. मतदारांनी कौल दिला पण सत्तेमध्ये भाजपला यायला साधारण 2022चा काळ उघडावा लागला. पूर्णतः सत्ता आल्यानंतर सुद्धा कुठेतरी भाजपच्या दृष्टीनं गोष्टी होत असल्याचं भाजपला दिसत नव्हतं आणि त्यानंतर मग भाजपला राजकीय डावपेच आखावे लागले होते. आत्ता यावेळेस अशी परिस्थिती होता कामा नये ही गोष्ट महत्त्वाची आहे असं भाजपच्या कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेत्यांकडनं वेगवेगळ्या पद्धतीनं सूचना या आपल्या शीर्षस्थ नेतृत्वाला, महाराष्ट्रातल्या आपल्या नेत्यांना दिल्या गेलेल्या आहेत. भाजपच्या परिस्थितीवर आता आपण बोलायला सुरुवात करूयात. एक म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं सरकार आलेलं आहे भाजपचं, ते सरकार आल्यानंतर ज्या पद्धतीनं सॅक्रिफाईस करावं लागलेलं आहे महाराष्ट्रामध्ये भाजपला, सरकार आलं पण तरी सुद्धा सर्वाधिक आमदार असलेल्या भाजपचा मुख्यमंत्री हा राज्यामध्ये खुर्चीवर बसला नाही. सत्तेत जरीही देवेंद्र फडणवीसांचा शब्द चालतो अशी चर्चा झाली, असं बोललं गेलं, तरी सुद्धा ती परिस्थिती सुद्धा आता आपल्याला बदललेली पाहायला मिळते आहे. eknath shinde गोष्टी करवून घेण्यावर भर देत आहेत. रुसवे फुगवे आणून अजितदादांनी सुद्धा गोष्टी पदरात पडल्या. अजितदादांना जेवढं या सत्तेमध्ये यश आलं नाही तेवढं यश हे एकनाथ शिंदेंना आल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली तर आता 2024च्या निवडणुकांसाठी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि त्याचबरोबर नेत्यांचं सुद्धा एक प्रकारे प्रेरणा देणं यासाठी स्वतः अमित शहा यांनी लक्ष घातलेलं आहे. यातनं सूचक संकेत तर जात आहेत ते म्हणजे की दिल्लीच्या नेत्यांचं महाराष्ट्रामध्ये लक्ष आहे. हे सूचक संकेत का जायला हवे तर लोकसभा निवडणुकीकडे थोडंसं वळावंच लागेल. त्याचं कारण आहे ते म्हणजे की देवेंद्र फडणवीसांनी आपली चूक मान्य केली असली तरी सुद्धा ही चूक मान्य होण्याच्या आधी भाजपमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर धुसफूस होती.
भाजपमध्ये सुद्धा विभागणी झाली होती. भाजपच्या नेत्यांनी ऑन कॅमेरा, काहींनी काहींनी ऑफ कॅमेरा वेगवेगळ्या पद्धतीनं या संदर्भामध्ये विधानं केलेली आहेत. फडणवीसांना मानणारा आणि फडणवीसांना न मानणारा, त्याबरोबरच कुठेतरी आपल्यावर अन्याय झाला आहे अशी भावना असलेला असे साधारण 2-3 गट हे भाजपमध्ये ऍक्टिव्ह झाले होते. महायुतीपेक्षा भाजपला त्याचा फटका अधिक बसला असं म्हणायला हरकत नाही. ही गोष्ट लक्षात घेता फक्त महाराष्ट्रातल्या नेत्यांवर निर्भर राहून चालणार नाही आणि त्यासाठी दिल्लीतल्या नेत्यांना महाराष्ट्रात यावं लागेल आणि विशेष म्हणजे दिल्लीतल्या नेत्यांनी महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रामध्ये पदाधिकारी कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचावं लागेल. ही गोष्ट अमित शहा पाळत असल्याचं आपण पाहतो आहोत. महाराष्ट्रातल्या नेत्यांकडनं होणारी विधानं म्हणजे मग devendra fadnavis सुद्धा बोलत आहेत की कशा पद्धतीनं भाजप स्ट्रॉंग आहे, कशा पद्धतीनं महायुतीचं सरकार येईल, कशा पद्धतीनं गोष्टी करण्यावर भर दिला गेलेला आहे, कशा पद्धतीनं विकासाची कामं केली गेलेली आहेत, हे झाले नेहमीचे मुद्दे. पण पदाधिकारी कार्यकर्ते यांना चार्ज करणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही भाजपसाठी झाली होती. 2019 नंतर सत्ता नाही आली, त्यानंतर सत्ता आली पण मुख्यमंत्री पद नाही मिळालं. त्यानंतर मग कुठेतरी विचारसरणीशी तडजोड केली गेली नाही, पण कुठेतरी विचारसरणीच्या एक प्रकारे विरोधाभासी विचारसरणी असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला स्वीकारावं लागलं नाही तर त्यांना आपल्या बरोबर बसवावं लागलं, आपल्याबरोबर ॲडजस्ट करावं लागलं. यामुळे पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये असलेली नाराजी हा भाजपसाठी फार मोठा कळीचा मुद्दा आहे. दुसरीकडे फक्त हीच एकमेव गोष्ट ही भाजपसाठी नाही तर आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट चांगला राहिला, महायुतीला त्याचा फायदा झाला, पण त्याचा फायदा भाजपला फारसा झाला नाही, कारण भाजपच्या काही सीट तेवढ्या आल्या नाहीत जेवढ्या अपेक्षा केल्या होत्या, ज्याच्यासाठी भाजपनं तयारी केली होती तेवढं यश काही भाजपच्या हाती लागलं नाही. eknath shinde स्ट्राईक रेट सांगून जास्तीच्या जागांची मागणी करत आहेत. भाजपकडे अंतिम निर्णय असला तरी सुद्धा धुसफूस एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये वाढली तर पुन्हा एकदा महायुतीला त्याचा फटका बसेल, भाजपला त्याचा फटका बसेल, ही गोष्ट भाजप जाणतं. आणि म्हणूनच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सुद्धा ॲडजस्टमेंटमध्ये कुठेतरी न दुखावण्याच्या संदर्भामध्ये पावलं ही भाजपकडनं उचलली जात आहेत. इथं अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा जास्तीच्या जागांची अपेक्षा आहे, जेवढ्या जागा देऊ नाही शकत महायुतीमध्ये तेवढ्या जागा कुठेतरी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आहे. अशा परिस्थितीमध्ये भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आपल्या जागांवर सॅक्रिफाईस करावं लागेल. पण हे सॅक्रिफाईसचा आकडा सगळ्यात मोठा कोणाचा असेल, ज्याच्याकडनं जास्त सॅक्रिफाईस केलं जाईल त्याला जास्त समजून घेणं किंवा समजावून सांगणं ही जबाबदारी सुद्धा भाजपची असणार आहे. या सगळ्यासाठी महाराष्ट्रातल्या नेत्यांकडनं कुठेही गोष्टी शक्य होणार नाहीत हे जाणता आहेत आणि त्याचा परिणाम अल्टिमेटली महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांवर, भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांवर होईल हे भाजप जाणतं आणि म्हणूनच भाजपकडनं सातत्यानं पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये प्रेरणा देण्यासाठीचे प्रयत्न केले जातात. अमित शहांकडनं हे केले जात आहेत. अमित शहा मेळाव्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांशी बोलत असताना त्यांना चार्ज करता आहेत, निवडणुकांसाठी तयार होण्यासाठीचं त्यांना आवाहन करत आहेत. कुठल्याही पद्धतीनं निवडणुकांच्या अनुषंगानं एक प्रकारे बॅकलॅश होऊ नये यासाठीची ही भाजपची तयारी असल्याचं म्हटलं जात आहे. 2029 मध्ये भाजपचं सरकार येईल हे सांगण्यामागचा हेतू सुद्धा हा एक असू शकतो. ते म्हणजे की आता ही ॲडजस्टमेंट तुम्हाला करावी लागते, ही एवढी ॲडजस्टमेंट ही शेवटची असेल, नंतर मात्र भाजपला आपल्या जोरावर सरकार आणणं शक्य आहे याचा विश्वास दिला जातोय. आता विरोधकांकडनं सातत्यानं एक विधान केलं जात आहे, ते म्हणजे की लोकसभा निवडणुकीचा जसा फटका बसलेला आहे त्या फटक्यामुळे कुठेतरी महायुतीचं धाबड दणाणले आहे. विकासाची भाषा जरी केली असली तरी सुद्धा त्या विकासाचा फारसा फायदा सर्वसामान्यांपर्यंत झालेला नाहीये. लाडकी बहीण योजना आणण्यासाठीचं कारण ते आहे म्हणजे की महायुतीला भीती आहे की कुठेतरी आपल्याला फटका बसेल आणि म्हणूनच लोकोपयोगी पेक्षा लोकांना आवडतील अशा योजना आणण्यावरचा महायुतीचा भर असणं यातच कुठेतरी महायुतीनं निवडणुकांचा धसका घेतलेला आहे असं विरोधकांनी एक प्रकारे सांगायला सुरुवात केलेली आहे. विरोधकांच्या बोलण्याचा, त्यांच्या प्रतिक्रियांचा हा टोन असतो, ही गोष्ट लक्षात ठेवली तर भाजप आणि महायुतीच्या बद्दलची म्हणजे संभ्रम किंवा साशंकता ही महायुतीच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे, असू शकते. हीच गोष्ट दूर करण्यासाठी भाजपच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना चार्ज करण्यासाठीचे प्रयत्न केले जातात. एकीकडे RSSची मदत भाजपनं मिळवलेली आहे, पण भाजपसाठी RSS लोकांपर्यंत पोहोचेल, पण कार्यकर्ते पदाधिकारी हे ज्या पद्धतीने निवडणुकीसाठी मुरलेले आहेत, ज्यासाठी निवडणुकीची तयारी करण्यासाठी, निवडणुकीसाठी एक प्रकारे प्रचार करण्यासाठी तयार आहेत, त्यासाठीची तयारी ही RSS पदाधिकारी कार्यकर्त्यांची वेगळ्या पद्धतीने आहे. पण निवडणुकांच्या दृष्टीनं कोर असणार आहे ते म्हणजे भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते. अशातच नेत्यांनी साथ सोडणं, आत्ताच थोड्या वेळापूर्वी जी बातमी आलेली आहे त्याच्यानुसार ज्या पद्धतीनं भाजपमध्ये आदिवासी मंत्री राहिलेले वळवी यांनी सुद्धा निर्णय घेतलेला आहे, त्यांनी भाजपचा सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. eknath shinde शिवसेनेवर टीका करत त्यांनी अशा पद्धतीनं टीका केल्यानंतरच ते सोडतील भाजपची साथ असं म्हटलं गेलेलं आहे. याच्यावरनं खरं तर आपण जर पाहिलं तर नाराजी आहे. ही नाराजी कुठल्याही कारणामुळे असेल, मराठा आरक्षण असेल, OBC आरक्षण असेल, वळवींचं कारण आहे ते म्हणजे धनगर आरक्षणाच्या दृष्टीनं कुठल्याही पद्धतीनं सरकारकडनं डिसिशन घेतलं गेलेलं नाहीये म्हणून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आत्ता आता निवडणुकांच्या जवळ अशा पद्धतीनं सदस्यत्व सोडणं एक म्हणजे दुसऱ्या पक्षामध्ये जाणं, पक्षासाठीचं आवतान असणं, निमंत्रण असणं, तिकिटाची हमी असणं किंवा मग आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या मतदारांमध्ये आपण कशा पद्धतीनं गोष्टी करतो आहोत किंवा आपणही समुदायासाठी उभे ठाकतो आहोत आणि त्यासाठी आपण आमदारकी त्यासाठी आपण पक्ष सोडायला सुद्धा पाठीपुढे पाहत नाही आहोत. या सगळ्या गोष्टी या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी निर्णय हे नेत्यांना सुद्धा घ्यावे लागत आहेत. याच्यावरूनच नेत्यांची किती कोंडी झालेली आहे हा मुद्दा स्पष्ट होतोय आणि म्हणूनच या सगळ्याचा परिणाम हा पदाधिकारी कार्यकर्त्यांवर होऊ नये यासाठीची काळजी ही घेतली जाते आहे आणि अमित शहांच्या माध्यमातून ही घेतली जाते आहे. आता आपण येऊयात आपल्या सगळ्या मुद्द्याकडे, ते म्हणजे की खरोखर महायुतीमध्ये बिनसलेलं आहे का? जागा वाटपांच्या अनुषंगानं मी जसं सांगितलं त्याप्रमाणे अंतिम निर्णय हा भाजपचा असणार आहे, पण एकनाथ शिंदेंचा अट्टाहास, त्यातही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा हव्या असलेल्या जागा हा कुठेतरी पेचाचा मुद्दा ठरतो आहे. जागा वाटप सुरळीत पार पडेल, पण जागा वाटप सुरळीत पार पडल्यानंतर सुद्धा दबावाची भाषा ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं केली गेली होती तीच दबावाची भाषा आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं केली जाईल का? ज्या पद्धतीनं मदत झाली नाही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची अशी टीका झाली, तसंच भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी सुद्धा वेगळ्या ठिकाणी वेगवेगळी भूमिका घेतली अशी सुद्धा टीका आणि अशा सुद्धा चर्चा झाल्या, अशा सुद्धा बातम्या आल्या. हा मुद्दा लक्षात घेता महायुतीमध्ये मतदारसंघ हा एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. एक महत्त्वाची आणि खूप इंटरेस्टिंग बातमी इथं मला मिळालेली आहे, ती तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. महायुतीमध्ये भाजपनं या सगळ्या संदर्भामध्ये जेव्हा प्रयत्न केलेला आहे की कशा पद्धतीने आपण 2029 मध्ये स्वतःचंच सरकार आणू शकतो असं भाजपकडनं म्हटलं गेलेलं आहे. त्याचबरोबर भाजपकडनं काही ठिकाणी जर आपण पाहिलं तर राज्याची म्हणजे स्वतःच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सुद्धा प्रयत्न केलेले आहेत. अंतर्गत निवडणुका या भाजपकडनं घेण्यात आलेल्या आहेत, काही ठिकाणी या निवडणुका घेण्यात आलेल्या आहे. म्हणजे ही बातमी आहे लोकमत न्यूज नेटवर्कची. मुद्दामून सांगण्याचं कारण म्हणजे फॉर्म्युला आधीच उमेदवारांचा शोध असं इथं म्हटलेलं आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र भाजपच्या अनेक उमेदवारांचे पर्याय लिफाफामधनं, म्हणजे पदाधिकारी कार्यकर्त्यांमधनं आपल्याकडे उमेदवार कोण असायला हवा याची माहिती ही भाजपनं घेतलेली आहे. गोवा आणि बिहारचा लिफाफा पॅटर्न इथं महाराष्ट्रामध्ये आणलेला आहे भाजपनं. आता कुठल्या कुठल्या ठिकाणी हे मतदान घेतलेलं आहे, कुठल्या जिल्ह्यांमध्ये हे मतदान झालेलं आहे त्याच्यावरनं गोष्टी स्पष्ट होऊ शकतात. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद पूर्व, फुलंब्री, गंगापूर, जालन्यामध्ये भोकरदन, परतूर, लातूरमध्ये लातूर शहर, लातूर ग्रामीण, औसा, उदगीर, निलंगा, नांदेडमध्ये नायगाव, भोकर, मुखेड, देगलूर, किनवट, परभणी, जिंतूर, गंगाखेड, विदर्भामध्ये अमरावतीमध्ये तिवसा, धामणगाव रेल्वे, अचलपूर, मेळघाट, अकोल्यामध्ये अकोला पूर्व, अकोला पश्चिम, मूर्तिजापूर, अकोट, बुलढाण्यामध्ये चिखली, खामगाव, जळगाव, जामोद, मलकापूर, यवतमाळमध्ये यवतमाळ, वणी, राळेगाव, उमरखेड, आर्णी, वाशिममध्ये वाशिम, कारंजा, रिसोड, नागपूरमध्ये कामठी, उमरेड, सावनेर, काटोल, हिंगणा, नागपूर पूर्व, गोंदियामध्ये गोंदिया, तिरोडा, देवरी, गडचिरोलीमध्ये गडचिरोली, आरमोरी, भंडाऱ्यामध्ये साकोली, वर्ध्यामध्ये वर्धा, देवळी, आर्वी, हिंगणघाट. उत्तर महाराष्ट्रामध्ये अहमदनगर शहर, शेवगाव, पाथर्डी, राहुरी, कर्जत जामखेड, श्रीगोंदा, संगमनेर, जळगावमध्ये भुसावळ, जामनेर, जळगाव शहर, चाळीसगाव, रावेर अशा ठिकाणी 2 दिवसामध्ये प्रक्रिया होणार आहे आणि मतदानाच्या माध्यमातून कोणाला कुठे कशा पद्धतीनं उमेदवार हवा आहे यासाठीची माहिती घेण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला पदाधिकारी कार्यकर्त्यांना काय वाटतं, त्यांच्या कोण उमेदवार असायला हवा यासाठीची माहिती घेणार आहे. जर का उमेदवारांच्या संदर्भामध्ये इतकी काळजी ही भाजपकडनं घेतली जात असेल तर भाजपकडे पर्याय नाही असं नाही, पण पदाधिकारी कार्यकर्त्यांना काय हवंय याचाच अर्थ पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मन भाजपकडनं अधिक सांभाळलं जातंय, हा मुद्दा इथं अधिक स्पष्ट होतो. आणि ह्याचं कारण आहे ते म्हणजे महायुतीमध्ये मित्रपक्षांची मदत होईल असं मित्रपक्षानं किती दावा केला, मदत होत असल्याचं सांगितलं, आकडे दाखवले, तरी सुद्धा प्रत्यक्ष पदाधिकारी कार्यकर्त्यांनीच पक्षाच्या जर मदत केली नाही, तेच रुष्ट राहिले तर मग फटका बसू शकतो, ही गोष्ट भाजप जाणतं. महायुतीमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं म्हणजे कालच्या अमित शहांच्या विधानानंतर अजित पवारांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की आतापर्यंत कुठलाही पक्ष हा एकमेव एकहाती सत्ता आणू शकलेला नाहीये. महाराष्ट्राचा 40 वर्षांचा राजकीय इतिहासामध्ये ही गोष्ट सांगत त्यांनी दाखला देत त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाला वाढण्यासाठीची म्हणजे प्रत्येक पक्ष हा आपापल्या पद्धतीनं वाढू शकतो, भाजप सुद्धा आपल्या पद्धतीनं वाढू शकतो आणि आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना प्रेरणा देण्यासाठी असं विधान केलं असेल असं अजित पवार म्हणतायत. एकनाथ शिंदेंची भाषा थोडीशी वेगळी आहे. एकनाथ शिंदेंनी एका वाक्यामध्ये विषय संपवलाय असं माध्यमांनी म्हटलेलं आहे, पण त्यात त्यांनी असं म्हटलंय की 2024 मध्ये महायुतीचं सरकार येईल आणि 2029 दूरची गोष्ट आहे. खरं तर थेट अमित शहांच्या या विधानावर टीका ही दोन्ही नेत्यांनी करणं टाळलेलं आहे. पण अजित पवारांचं सुद्धा म्हणणं आहे ते म्हणजे की एक हाती सत्ता येत नाही, अमित शहांच्या या विधानावर त्यांनी केलेला उल्लेख आहे, त्याला दिलेलं उत्तर आहे. एक हाती सत्ता येत नाही यातच महायुतीला मित्रपक्षांची गरज भासणार आहे. मग ते मित्रपक्ष बदलले जाऊ शकतात, परिस्थिती बदलू शकते, राजकीय राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या काही घडलेलं आपण पण पाहिलेलं आहे आणि ते नेते सुद्धा जाणतात, त्यामुळे सुद्धा हे अजित पवारांच्या विधानाचा तसाही अर्थ घेऊ शकतो. अजित पवारांना तर जेव्हा जेव्हा विचारलं जातं की ते आता महायुतीची साथ सोडतील का, ते पुन्हा शरद पवारांकडे जातील का, त्यांनी मौन बाळगलेलं आहे. अगदी इंडिया टुडे कॉन्क्लेव्हच्या मध्ये सुद्धा त्यांनी त्याच्याबद्दल बोलत असताना मौन बाळगलेलं आहे. ही गोष्ट लक्षात घेतली तर मित्रपक्ष बदलू शकतात, पण एका हाती सत्ता याच्यावर प्रश्नचिन्ह अजित पवारांनीच नाही तर विरोधकांनी सुद्धा उचललेला आहे, अगदी जयंत पाटलांनी सुद्धा उचललेला आहे आणि शरद पवारांनी सुद्धा उचललेला आहे. दुसरीकडे eknath shinde म्हणतात की महायुतीची सत्ता 2024 मध्ये येणार आहे, पण 2029 दूर आहे. म्हणजे 2029 हे दूर आहे. आता सध्या महायुतीच्या सत्तेच्या संदर्भामध्ये, महायुतीच्या संदर्भामध्ये आपल्याला बोललं पाहिजे हे कुठेतरी सूचित केलं गेलेलं आहे.
नाराजी उघड नेते व्यक्त करणार नाहीत. आणि महायुतीमध्ये जर आपण पाहत असू तर या तीनही बड्या नेत्यांकडनं थेट नाराजी कधीच एकमेकांविरोधात व्यक्त करण्यात आलेली नाहीये. अंतर्गत चर्चा, बैठका, बंददाराआड समजावणं, समज देणं आणि त्याचबरोबर एक प्रकारे जर आपण पाहिलं तर दुसऱ्या तिसऱ्या फळीतले नेते एकमेकांवर टीका करतात, एकमेकांच्या पक्षावर टीका करतात, पण हे मोठे नेते कधीच बोलत नाही. त्यातही अमित शहांच्या विधानानंतर eknath shinde आणि अजित पवार यांनी त्याच दिवशी दिलेली प्रतिक्रिया याच्यावरनं ही गोष्ट फारशी रुचलेली नाहीये, ही गोष्ट खरं आहे. 125चं टार्गेट जर का भाजपचं असेल तर भाजपला 150 जागा कमीत कमी या लढवाव्या लागतील. भाजपकडे 155 160 जागा मिळवण्यासाठीच्या हालचाली सुरू आहेत. तिथं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 100 हव्या असलेल्या जागा सुद्धा मिळणार नाहीत, कारण अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहे. त्यामुळे शिवसेनेनं, एकत्रित शिवसेनेनं जेवढ्या जागा लढवल्या होत्या तेवढ्या जागा काही पदरात पडणार नाहीत. उलट एकनाथ शिंदेना जेवढ्या जागा हव्यात तेवढ्या सुद्धा त्यांच्या हाती येणार नाहीत, म्हणून त्यांची सुद्धा नाराजी आहे. महायुतीमध्ये बिनसलेला आहे का? तर हो, बिनसलेलं आहे. जसं स्थानिक पातळीवरच्या नेत्यांचं बिनसलेलं आहे, तसं एक प्रकारे eknath shinde, devendra fadnavis, अजित पवार यांच्यामध्ये सुद्धा फारसा आलबेल नाही असं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात आहे. हे नेते समोर येऊन कधीच कबूल करणार नाहीत, या नेत्यांबरोबरचे नेते कबूल करणार नाहीत, पण ही गोष्ट आहे. आणि म्हणूनच 2024च्या वेळेस एक ज्या पद्धतीनं अमित शहा महायुतीच्या सरकारची भाषा करतायत आणि 2029 मध्ये आता आपण मित्रपक्षांचं ओझं वाहणार नाही तर तितका सक्षम भाजप होईल हे सांगण्यासाठीचा प्रयत्न फक्त पदाधिकारी आणि कार्यकर्ते एवढ्यापुरता मर्यादित नाही, तर तो मित्रपक्षांना सुद्धा सज्जड इशारा असल्याचं म्हटलं जातंय. दरम्यानच्या काळामध्ये बातम्या सुद्धा येत आहेत, ते म्हणजे की देवेंद्र फडणवीस मातोश्रीवर गेले, संजय राऊतांनी जाऊन तिथं नड्डांची भेट घेतली, अशा बातम्या सुद्धा साईड बाय साईड यायला लागलेल्या आहेत. ही समीकरणं बदलतील, राजकीय भूकंप होईल यात आपल्याला पडायचं नाही, पण या बातम्या येत असतानाच कुठेतरी अमित शहांचं आलेलं विधान आणि त्याच्यावर मित्रपक्षांनी दिलेली प्रतिक्रिया याच्यातनं काही अर्थ आपण बांधू शकतो असं इथं सांगण्याचा प्रयत्न आहे. आता मला वाटतं आपण या बातमीवर खूपच बोललेलो आहोत, आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. महाविकास आघाडीची ही बातमी आहे. महाविकास आघाडीच्या 200 जागांच्या संदर्भामध्ये निर्णय झाल्याचा आणि 78 जागांच्या संदर्भामध्ये अद्याप चर्चा आहे आणि त्यातल्या 38 जागांवर मैत्रीपूर्ण लढती होण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे. याचबरोबर काल जितेंद्र आव्हाड यांनी लवकरात लवकर या सगळ्याबद्दलचा निपटारा होईल, जागांच्याबद्दल गोष्टी स्पष्ट होतील, तिढा कुठल्याही जागेवर नाही, ज्या काय आहे त्या वाटाघाटीच्या संदर्भातल्या चर्चा आहेत आणि त्या होत आहेत. दसऱ्यापर्यंत या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील, म्हणजेच कुठेतरी दसऱ्याचा मुहूर्त साधत ठाकरे, पवार आणि पटोले किंबहुना काँग्रेस यांच्याकडनं जागा वाटपाच्या संदर्भामध्ये गोष्टी केल्या जातील, ही गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे देशामध्ये 9 राज्यामध्ये निवडणुका होतील याच्याबद्दल, देशामध्ये 9 राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडेल याच्याबद्दलची. मुंबईमध्ये, मुंबईच्या दक्षिण मुंबईमध्ये कर्जत कसारा या भागामध्ये आणि अगदी पुण्यामध्ये सुद्धा एक प्रकारे धुरक्याचं परिस्थिती आहे. वातावरणामध्ये जेव्हा म्हणजे हिवाळा सुरू होण्याच्या आधी अशा परिस्थिती असते, मोठ्या प्रमाणावर प्रदूषण पाहायला मिळतं. पण सध्या ऑक्टोबर हीट आहे. ऑक्टोबरच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीनं आलेलं धुरकं हा चिंतेचा विषय आहे. प्रदूषणाच्या अनुषंगानं चिंता व्यक्त केली जाते आहे अनेक ठिकाणी. पण पुन्हा एकदा मुंबई, पुणे, कर्जत, कसारा या भागामध्ये धुरकं मोठ्या प्रमाणावर आहे. पावसाची आवश्यकता आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान खात्यानं देशातल्या 9 राज्यांमध्ये पाऊस होईल. बिहारमध्ये तिथं पूरस्थिती आटोक्यात अद्याप आलेली नाहीये, बरंच मोठं नुकसान झालेलं आहे. नितीश कुमार यांनी लवकरात लवकर मदत देण्याच्या संदर्भामध्ये आश्वासन दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की मुंबईमध्ये, विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि कोकणामध्ये काही ठिकाणी तुरळक सरी होतील असं सांगितलेलं आहे. पण दसऱ्याच्या काळामध्ये काही भागामध्ये मोठ्या प्रमाणावर जोरदार सरी कोसळू शकतात, जोरदार पाऊस होऊ शकतो असा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलेला आहे. परतीच्या पावसाचा फटका हा बसत आलेला आहे, तसा तो यावेळेसही बसेल, पण कुठे हा फटका बसेल याच्याबद्दलची माहिती आपण येत्या काही दिवसांमध्ये घेऊयात. आता या बुलेटिनमध्ये मी थांबते आहे. हे बुलेटिन पाहिल्याबद्दल धन्यवाद.